नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग या कुठलाही टाइमपास न करता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे, वासुदेव बळवंत फडके यांचे निधन कोठे झाले? तर यांचे निधन कोठे झाले होते मित्रांनो? एडन या तुरुंगामध्ये त्यांचं निधन झालं होतं. तर प्रश्न क्रमांक दुसरा, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर आपण मागच्याच बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की यांची कोणी गणेश वासुदेव जोशी यांनी त्यांची स्थापना केली आहे. नंतर प्रश्न तिसरा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली सभा कोठे भरली? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली सभा कोठे भरली होती? मुंबई या ठिकाणी ती सभा भरली होती. द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे होते. प्रश्न क्रमांक पाचवा, कोल्हापूर या संस्थानातील प्रजा परिषद चळवळीचे नेतृत्व कोणी केले? तर कोल्हापूर संस्थानातील प्रजा परिषदेचे नेतृत्व कोणी केले होते? माधवराव बागल. नाव लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दार चुकले, दर नाही आहे तर हा कोणता आहे? दार कमिशनची नियुक्ती कोणत्या वर्षी करण्यात आली? तर कोणत्या वर्षी करण्यात आली होती? इसवी सन 1948मध्ये दार कमिशनची नियुक्ती करण्यात आली होती. तर प्रश्न सातवा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर काले, जिल्हा सातारा या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 8, थोर समाजसुधारक कोण होते ज्यांची पुण्यातील सनातन्यांनी त्यांच्या हयातीतच प्रेतयात्रा काढली होती? तर कोणाची प्रेतयात्रा काढली होती? गोपाळ गणेश आगरकर यांची त्यांच्या जिवंतपणीच सनातन्यांनी काय केली होती? त्यांची प्रेतयात्रा काढली होती. प्रश्न 9, कोणत्या वर्षी ग्रँट मेडिकल कॉलेज सुरू झाले? तर ग्रँट मेडिकल कॉलेज कधी सुरू झाले होते? इसवी सन 1845मध्ये ग्रँट मेडिकल कॉलेज सुरू झाले होते. प्रश्न दहावा, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रातील कामगार चळवळीचे जनक कोणास मानले जातात? तर कोणास मानले जातात? नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगार चळवळीचे जनक मानले जाते व यांचा मृत्यू कधी झाला होता? तर 1997 1897मध्ये जी प्लेगची साथ आली होती यामध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांचा मृत्यू झाला होता. तर प्रश्न 12वा, महाराष्ट्र राज्य केव्हा अस्तित्वात आले? तर अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो, 1 मे 1960 यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. प्रश्न क्रमांक 13, डॉक्टर आंबेडकर यांच्या मूकनायक या पाक्षिकाच्या शीर्षभागी कोणत्या महान संतांची वचने असत? तर मूकनायक या पाक्षिकाच्या शीर्षभागी कोणत्या महान संतांची वचने असत? तर संत तुकाराम या महान संतांची वचने असत या मूकनायक या पाक्षिकाच्या शीर्षभागी. प्रश्न क्रमांक 14, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण? तर हा पण प्रश्न रिपीट झाला आहे परत, आनंदीबाई जोशी. आता प्रश्न रिपीट होण्याचे कारण असे का आपण बरेचसे प्रिव्हियस ज्या सरळ सेवेच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपण रिवाईज करतो आणि त्यामध्ये प्रश्न रिपीट रिपीट आले, त्यामुळं यांना टिक करून घ्या तुम्ही, कारण की बऱ्याचशा परीक्षेला हे प्रश्न काय झाले परत परत आलेले आहेत. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, केसरीचे पहिले संपादक कोण होते? तर केसरीचे पहिले संपादक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर हे केसरीचे पहिले संपादक होते. नंतर प्रश्न क्रमांक 16, प्रभाकर या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर प्रभाकर या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? भाऊ महाजन हे साप्ताहिकाचे संपादक होते. प्रश्न क्रमांक 17, यमुना पर्यटन ही कादंबरी कोणी लिहिली? तर कोणी लिहिली होती? बाबा पद्मनजी. हा पण प्रश्न परत रिपीट झाला आहे. प्रश्न क्रमांक 18, पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या सभेची स्थापना कोणी केली? तर कोणी केली होती मित्रांनो? धोंडो केशव कर्वे यांनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळी याची स्थापना केली होती. प्रश्न 19, समाज समता संघ कोणी स्थापन केला? तर कोणी स्थापन केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा समाज समता संघ स्थापन केला होता. प्रश्न क्रमांक 20, आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखले जाते? तर कोणास ओळखले जाते? वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 21, डॉक्टर आंबेडकर यांच्या कोणत्या साप्ताहिकाचे प्रबुद्ध भारत असे नामकरण करण्यात आले? तर कोणत्या साप्ताहिकाचे प्रबुद्ध भारत नामकरण करण्यात आले होते? तर जनता या साप्ताहिकाचे प्रबुद्ध भारत असे नामकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 22, भाऊ महाजन यांचे मूळ नाव काय? तर काय होते त्यांचे मूळ नाव? गोविंद विठ्ठल कुंटे हे भाऊ महाजन यांचे मूळ नाव होते.
तर प्रश्न क्रमांक 23, गोपाळ गणेश आगरकरांच्या सुधारक साप्ताहिकाचे इंग्रजी विभागाचे संपादक कोण होते? तर गोपाळ गणेश आगरकरांनी जे केसरी व मराठा हे वृत्तपत्र सोडल्यानंतर त्यांनी जे सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं होतं, तर यातील इंग्रजी जे विभागाचं जे संपादक होते ते, तर ते कोण होते? गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 24, कापड उद्योगातील भारताचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहरास ओळखतात? तर कापड उद्योगातील भारताचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहरास ओळखतात? तर मुंबई या शहरास भारताचे काय मँचेस्टर म्हणून ओळखतात. व महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणास ओळखतात? तर त्याचं उत्तर काय आहे? इचलकरंजी हे महाराष्ट्राचे मँचेस्टर आहे. तर प्रश्न क्रमांक 25, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणास ओळखतात? तर मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणास ओळखतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर अशा पद्धतीने आपण ही आजची व्हिडिओ आपण बघितली. तर हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. यापैकी किती प्रश्नाची उत्तरे तुम्हाला माहीत होती ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या AYL ACADEMY या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.